ग्रामदैवत श्री कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. साधारण 400 वर्षापेक्षा जास्त वर्षाची परंपरा या मंदिराला आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊ भोसले यांच्या समवेत पुण्यास वास्तव्यास आले, त्यावेळेला ते लाल महालामध्ये वास्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे पुणे अतिशय बेचिराख झालं होतं. पुण्याचा गाढवाचा नांगर इथं पुण्यात फिरवला होता. आणि जेव्हा मातोश्री आणि राज छत्रपती शिवाजी महाराज इथं आले तेव्हा ते 7 वर्षाचे होते बाल राजे. हिंदू प्रथेप्रमाणे त्यांनी या गणेशाची पूजा अर्चा केली, गणेशाचे आशीर्वाद घेतले आणि या पुण्यात सोन्याचा नांगर फिरवला. इतिहासात अशी प्रथमच नोंद आहे की सोन्याचा नांगर फिरवून भूमी नांगरली आणि हे पुणे पुन्हा वसवलं. पुण्याच्या आसपास असलेल्या 18 पगड जाती एकत्र करून हे पुणे पुन्हा वसवलं आणि पुण्याची कार्य आज तागायत सुरळीत चालू आहे. असे हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. आणि या ग्रामदैवताची अशी परंपरा आहे की इथं पुण्यात होणाऱ्या प्रत्येक मंगल कार्याची अक्षदा आणि निमंत्रण या गणरायाला देऊन कार्य निर्विघ्नपणे पार पाडावे अशी प्रार्थना केली जाते आणि त्यांचं कार्य निर्विघ्नपणे पार पाडलं जातं. अशी ही मंगलमूर्तीची कृपा सगळा पुण्यांवर आहे. आणि या 400 वर्षाच्या कालावधीत आपल्या मंदिरात दर बुधवारी शनिवारी शेंदूर लेपन केला जातो आणि असं परंपरेने सगळं चालू आहे. पण आता सध्या काही दिवसात सध्याचे जे पुजारी आहेत आशापूरक ठकार, गेल्या एक महिना दीड महिना असं त्यांना आढळून येते की ते शेंदूर निघत आहे आता. तर त्यासंबंधी ते पुढची माहिती ते आपल्याला यावर देतील सगळी की नक्की काय होते ते. धन्यवाद.
जवळपास 400-450 वर्षापासून जे शेंदूर लेपन होत आहे, तर त्यामुळे मूर्तीचा आकार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून पूजा करत असताना असं लक्षात येते की मूर्तीवरचा शेंदराचा जो लेप आहे तर तो हळूहळू निखळतोय आणि भविष्यात कुठली मोठी दुर्घटना किंवा काही दुर्धर प्रसंग अचानक उद्भवण्यापेक्षा तर उद्भवू नये त्यासाठी काही आपल्याला पावलं उचलायला लागतात तातडीची. तर त्या संदर्भात आपण जी काही प्रक्रिया करणार आहोत किंवा कशा पद्धतीने पुढे जाणार आहोत काय असेल, तर मी खजिनदारांना विनंती करतो की त्या संदर्भात ते आपल्याला अधिक माहिती देतील.
नमस्कार सर्व पत्रकारांचे. मी हेरंब ठकार, खजिनदार आणि विश्वस्त, कसबा गणपती देवस्थान ट्रस्ट, पुणे. आता हे जे तुम्हाला सगळा इतिहास जो आहे कसबा गणपतीचा, तो आमचे प्रमुख विश्वस्त विनायक बाजीराव ठकार आणि आत्ताची जी परिस्थिती आहे ती आत्ताचे जे सांप्रत पुजारी आणि विश्वस्त आशापूरक ठकार यांनी सांगितली की शेंदूर लेपन हे किती वर्षापासून चालू आहे, तर 400 वर्ष. त्यामुळे त्या शेंदराचा एक तो जो थर तयार झाला आहे तो आता सुटायला लागला आहे, त्यामुळे हे आपल्याला काढायला लागणार आहे आणि तो विधिवत काढला जाणार आहे. त्यासाठी काही धार्मिक आपण उपचार जी आत्ताची जी मूर्ती आहे त्याच्यावर आपल्याला करावे लागणार आहे आणि ते धार्मिक उपचार हे त्यातले धार्मिक सल्लागार की जे ज्येष्ठ आहेत, ज्यांना ह्या गोष्टींची प्रचंड माहिती आहे, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे विधिवत केले जाणार आहे. आणि हे जे उपचार आहेत हे जोपर्यंत चालू राहतील तोपर्यंत आपल्याला मंदिर त्या कालावधीसाठी बंद ठेवायला लागणार आहे. हा जो कालावधी आहे हा 2-3 आठवडे असू शकतो, पण त्यावेळेला जी मूर्तीची परिस्थिती आहे कवच काढतानाची त्यावर ते सगळं अवलंबून आहे. मूर्तीची परिस्थिती कवच काढल्यानंतर जी स्वयंभू मूर्ती आतमध्ये दिसेल तो एक सगळ्यांना एक छान हेच होईल, साक्षात्कार आहे, कारण हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. पण त्या मूर्तीची जी त्यावेळची परिस्थिती असेल मग त्यावर पुढं त्याच्यावर वज्रलेप करायचा का नाही हे ठरणार आहे. त्यामुळे सुरुवातीला आता शेंदुराचं कवच जे आहे ते काढण्यात येईल आणि मग त्यानंतर वज्रलेप, असे दोन भाग आहेत. तर ह्या प्रसिद्ध ह्याच्यात जी काही आपल्याला हे आहे त्याला आम्ही वेळोवेळी हे करूच, माहिती देऊच. पण फक्त होतंय काय की सगळ्यांचं सहकार्य आणि हे पुण्याचं ग्रामदैवत असल्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावे हीच आमची सगळ्यांकडनं अपेक्षा आहे. ठीक आहे.
नमस्कार, मोरया. आत्ता सगळ्यांनीच आमच्या विश्वस्त, प्रमुख विश्वस्त यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे हा मूळ विषय जो आहे तो वज्रलेपनाचा आहे. त्याला किती कालावधी, साधारण 3 आठवड्याचा कालावधी लागेल किंवा त्याच्यापेक्षा जास्ती लागू शकतो, पण 15 दिवस आम्ही मंदिर बंद ठेवणार आहे आणि त्यासाठी मी आवाहन करते की सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आम्हाला पूर्णपणे सहकार्यच करावं.
आता परत एकदा मी सगळ्यांना सांगतो, हा जो आपण जो शेंदूर कवच काढण्याचा जो भाग आहे तो ह्या 15 डिसेंबर म्हणजे वार सोमवार आहे तेव्हापासून हे आपण सुरू करणार आहे. त्याच्यासाठी आधी सुरुवातीला तो संपूर्ण दिवस धार्मिक कालावधीत जाणार आहे. तो धार्मिक कालावधी जो आहे त्यानंतर 16 तारखेपासून जी मूळ मूर्ती आहे त्याचं शेंद्राचं लेपन हळूहळू आपण काढायला सुरुवात करणार आहे. आणि त्यासाठी लागणारी जे अवजारं, त्याचं जे काही पूजन, हे सगळं विधिवत जे काही आपल्या पुरा तत्व खात्यांनी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन केले त्याप्रमाणे आपण ते सगळं करणार आहे. आणि या सगळ्यांची जे काही आपल्याकडे आहेत ती मार्गदर्शन पत्र पण आलेली आहेत आणि त्याप्रमाणेच हे काम सुरू होणार आहे. त्यामुळे 15 डिसेंबरपासनं मंदिर भाविकांसाठी एक साधारण 3 आठवडे किंवा त्यानंतर जो काही कालावधी असेल त्याप्रमाणे ते भाविकांसाठी खुलं होणार आहे. आमचाच तर सगळ्या विश्वस्त आणि पुजाऱ्यांचा एक हेच आहे की जेवढ्या लवकर भाविकांना हे उपलब्ध करून देता येईल, खुलं करून देता येईल, तो आमचा सगळ्यांचा सर्वतोपरी प्रयत्न राहणार आहे. धन्यवाद.
पहिल्यांदाच होतंय का म्हणजे?
हो, पहिल्यांदा.
ही जी प्रक्रिया आहे ही या जो ज्ञात इतिहास आहे त्यात ही पहिल्यांदाच होत आहे. म्हणजे साधारण 400 वर्षांचा जर कालावधी पकडला तर 400 वर्षांच्या कालावधीचा एवढा जुना तर आपल्याकडे कुठलाच हे नाहीये, संदर्भ नाहीये. पण आपण असं पकडू की 150 वर्ष ते 200 वर्ष या 150-200 वर्षात सुद्धा म्हणजे ज्या काय आमच्या त्या वेळच्या ज्या पिढी होत्या त्यांच्याकडनं सुद्धा हे सांगण्यात आले की असं कुठल्याच प्रकारचा कुठलाही हा प्रसंग घडलेला नाही आहे. त्यामुळे ही पहिल्यांदाच होणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना जसं कुतूहल आहे तसं भाविकांनाही आहे, सगळ्या जनतेला पण आहे आणि त्यातनं जे काही योग्य होईल ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे वेळ आहे ती सकाळी 6 ते दुपारी साधारण 12:30पर्यंत आणि त्यानंतर 12:30 ते 4पर्यंत मंदिर बंद असतं, असं गेले अनेक वर्ष चालू आहे. दुपारी 4 वाजता परत सगळ्या भाविकांसाठी हे मंदिर आपण उघडतोच आणि 4 ते रात्री 10:30 यापर्यंत ते मंदिर उघडं राहतं. तर 14 तारखेला रात्री 10:30 नंतरच हे सगळं मंदिर आपण बंद करणार आहे, कारण 15 तारखेला गुरुजी जी येणार आहेत त्यावेळेला हे मंदिर पूर्णपणे बंद अवस्थेत असणार आहे भाविकांसाठी. त्या पद्धतीचे जे काही आपण फ्लेक्स म्हणतो किंवा त्याची माहिती पत्र हे आपण तिथं उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून लोकांची गैरसोय नको व्हायला, असं त्या मागचं आहे. भाविक लोक येतात, भाविक लोक अनेक प्रश्न विचारतात, तर भाविकांची गैरसोय नको, कोणाची काही नवस असतात, पत्रिका ठेवायच्या असतात, कारण पहिली पुण्यातली पत्रिका ही ग्रामदैवत असल्यामुळे कसबा गणपतीला येते, दुसरी मग जोगेश्वरी, माणिक त्यांचे जे काय असतील ते. तर त्यासाठी हा आपण जो काही करत आहे जो पूर्ण म्हणजे माहितीचा साचा तो त्या इथं उपलब्ध आम्ही करून देणार आहे, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना कळवण्यात येईल. पुरातत्व खात्याचे जे प्रमुख आहेत श्री विलास वहाणे म्हणून, तर त्यांना आम्ही सर्व आमचं परिस्थिती समजून सांगितली आणि त्यावेळेला त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही आम्हाला भेटायला या मंदिरात, जेणेकरून आम्हाला हे तुम्हाला दाखवता येईल. तर त्याप्रमाणे आमची एक मीटिंग ठरवली होती. त्या मीटिंगमध्ये सर्व विश्वस्त आणि पुजारी यांची ती मीटिंग झाली. त्यात स्वतः वाणेसाहेब आले, तेही म्हणले की जो काही आमच्याकडे उपलब्ध इतिहास आहे त्याच्यात असं तर काही कुठं घडलेलं दिसत नाहीये. मग त्यांनी आले, त्यांनी संपूर्ण मंदिराची पाहणी केली, मूर्तीची पाहणी केली. त्यात त्यांनी जी मूर्तीची अवस्था, त्यांना आम्ही जे काही आत्ताचे जे शेंदूर लेपन जे केलेले आहे, जे कवच आहे ते कुठं कुठं पडते त्याचा सुद्धा आम्ही त्यांना फोटोचा एक संग्रह दाखवला की आम्ही वेळोवेळी हे फोटो काढलेले. तर त्यांनी ते बघितलं. त्यानंतर ते म्हणले की मी स्वतः या मूर्तीची पाहणी करतो. मग ते स्वतः मूर्तीची पाहणी त्यांनी केली आणि मग त्याच्यात त्यांनी ते आम्हाला मार्गदर्शन केलं की आता मूर्तीचं शेंदूर जे आहे कवच ते निघायला सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही जेवढ्या लवकर शक्य तेवढ्या लवकर तुम्ही काढून घ्या. आणि त्यांनी आपल्याला एक त्यासाठी संदर्भातलं एक लेटर सुद्धा आम्हाला दिलेलं आहे, जे आम्ही आता या सगळ्या गोष्टी सगळ्या ज्या सांगतोय त्याचं आम्हाला एक म्हणतात तर मार्गदर्शनपर पत्र सुद्धा त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
त्याप्रमाणे त्यांनी लेटर पण आपल्याला आम्हाला लेटर पण दिलेलं आहे. लेटर पण आमच्याकडे आहे, त्यांनी दिलेलं आहे.
पण मानाचा पहिला कसबा गणपती.
त्या काळी जी काही भांडणं झाली असतील किंवा वाद झाले असतील, म्हणजे ते काही त्याचा इतिहास आम्हाला ज्ञात नाही, कारण आमच्या मंदिराच्या इतिहासात तर आमच्याकडे 400 वर्षांपासून मंदिर आहे आणि टिळकांचं हे जे काही होतं त्याला साधारण 100-125 वर्ष झालेली आहे की जे मंडळ त्यावेळेपासून आहे. आणि त्याला एक प्रथम क्रमांक दिला की का तर ते ग्रामदेवतेच्या समोर असलेलं मंडळ आहे म्हणून. म्हणजे पूर्वी विसर्जनाच्या वेळेला जी काही वादावादी झाली त्यात त्या मंडळाला पहिलं स्थान, तांबडी जोगेश्वरीला दुसरं स्थान, तिसरा मग तुमचा गुरुजी तालीमाला, चौथा तुळशीबाग आणि पाचवा टिळक, म्हणजे टिळकवाड्यातलं केसरीवाडा, अशा पद्धतीने ते त्यावेळेला घडलेले.
याची पुस्तिका, कसबा गणपतीची संपूर्ण माहिती सांगणारा, इतिहास सांगणारा अशी काही पुस्तिका अवेलेबल आहे का तुमच्याकडे तिथे?
पूर्णपणे तशी पुस्तिका आपण अजूनपर्यंत तशी उपलब्ध नाही करून दिली, पण मनोदय आहे की एक पुस्तिका आम्ही करणार आहे की जेणेकरून आम्हाला लोकांना सांगता
गरज आहे ते लोकांचं.
एक प्राथमिक स्वरूपात एक केलेली आहे, ते आम्ही तुम्हाला देऊ शकतो, पण आता आणलेली नाही.
तिथे मिळेल मंदिरात तिथे?
मंदिरात.
मंदिरात.
आता.